आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
मतदानाला दांडी मारण्याचा विचार असेल तर सावधान. हिंगोली जिल्ह्यात चिमुकल्याचे पालकांविरोधात गोरेगाव पोलिसांना पत्र. देशभरात लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. जगात सर्वश्रेष्ठ मानल्या जाणाऱ्या लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने मोठ्या प्रमाणात मतदान जनजागृती सुरू केली आहे. प्रत्येक मतदाराने मतदानाच्या दिवशी आपला हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन करून सुद्धा अनेक जण मतदानाच्या दिवशी जाहीर करण्यात आलेल्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी वेगवेगळे प्लॅन आखत आहेत. हिंगोली जिल्ह्यात देखील एका कुटुंबाने मतदानाच्या दिवशी दांडी मारून देवदर्शनाला जाण्याचा बेत आखला होता. मात्र आई वडिलांचे संभाषण ऐकून एका चिमुकल्याने थेट पोलिसांनाच पत्र लिहिले आहे. एखाद्या चित्रपटात घडावी अशी घटना ही हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील ताकतोडा गावामध्ये घडली आहे. या गावातील साईराम कैलास सावके या चिमुकल्याने गोरेगाव पोलिसांना खरमटीत पत्र लिहून लोकशाहीच्या उत्सवाला दांडी मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आई-वडिलांना चांगलाच धडा शिकवला आहे. हा चिमुकला हे पत्र घेऊन जेव्हा गोरेगाव पोलीस ठाण्यात पोहोचला तेव्हा ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यांसह पोलीस ठाण्यातील कर्मचारी देखील भारावून गेले होते. यावेळी गोरेगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांनी चिमुकल्याची समजूत काढत त्याच्या आई-वडिलांना पोलीस ठाण्यात बोलवून समज दिली. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.